सगळे सोयरेचा अध्यादेश रद्द करा, प्रकाश आंबेडकरांचा ओबीसींच्या सुरात सूर, मनोज जरांगे यांना मोठा धक्का. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राज्यभरात जिल्हास्तरावर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमातून पक्षाने दिलेले अकरा ठराव मांडण्याचे आणि त्या ठरावाचे बॅनर शहरातील मुख्य चौकात लावण्याचे निर्देश पक्षाच्या वतीनं देण्यात आले. या ठरावामध्ये आरक्षणाच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीची भूमिका स्पष्ट करण्यात आली. सध्या महाराष्ट्रात आरक्षणावरून पेटलेल्या मराठा विरुद्ध ओबीसी वादाच्या संदर्भात काही ठराव घेण्यात आले. या ठरावात सगळे सोयरेबाबत मोठं वक्तव्य करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीने सगळे सोयरेचा अध्यादेश रद्द करण्यात यावा ही मागणी या ठरावाद्वारे केलेली आहे. त्यामुळे आता या मुद्द्यावरून राजकारण तापण्याची जास्त शक्यता आहे. शासकीय यंत्रणेकडून मिळालेले जात प्रमाणपत्र हा एक महत्त्वपूर्ण अधिकृत दस्तावेज आहे. यामध्ये रक्ताच्या नातेवाईकांची जात प्रमाणपत्रे हा एक महत्त्वाचा पुरावा असतो. या अतिशय महत्त्वपूर्ण मानलेल्या पुराव्याला बगल देण्याचं काम सगळे सोयरे जात प्रमाणपत्र देण्याच्या अध्यादेशाद्वारे केलं आहे. आरक्षण कायदा आणि नियमावलीमध्ये चुकीची ढवळाढवळ करण्याची मनमानी सरकार करत आहे. अशा प्रकारे संविधानाचे आरक्षण नीती आणि आरक्षणामागील सामाजिक भूमिकेशी द्रोह करण्याचा अपराध सरकार आणि आरक्षण विरोधक करतायत. त्यामुळे समाजातील सामाजिक सौहार्द आणि बंधुभावाला तडे जात आहेत. जात समूहात भांडणे लावण्याचे हे षडयंत्र आहे. वंचित बहुजन आघाडी सगळे सोयऱ्याचा अध्यादेश रद्द करण्यात यावा अशी मागणी या ठरावाद्वारे परिषद करत आहे. अशी भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतलेली आहे.
आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची दीडशेवी जयंती आज आहे. त्यानिमित्त सर्व भारतीयांना मी हार्दिक शुभेच्छा देते. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये आज जोरदार मोठ्या प्रमाणावरती ही जयंती साजरी होत आहे. ठिकठिकाणी चर्चा, भाषणं, परिसंवाद, त्याचप्रमाणे मिरवणुका आणि चौका चौकामध्ये फ्लेक्स आणि बॅनर लावण्याचं वंचित बहुजन आघाडीने ठरवलं आहे. त्याप्रमाणे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कार्यक्रम होत आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या निमित्ताने आरक्षणाचा जो विषय आहे, जो महाराष्ट्रामध्ये आत्ता सर्वात जास्त तापलेला आहे, या विषयावरती अकरा ठराव वंचित बहुजन आघाडीने केलेले आहेत आणि ते फ्लेक्सवरती मध्यवर्ती ठिकाणी शहराच्या लावण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यानुसार प्रत्येक शहराच्या ठिकाणी हे फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. हे अकरा ठराव जे आहेत त्यात अनेक जे महत्त्वाचे आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा देशाच्या राजकारणामध्ये प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये खाजगी क्षेत्रामध्ये आरक्षण लागू करणं किंवा ओबीसींची जी जातनिहाय जनगणनेची मागणी आहे, तर जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. नंतर पदोन्नतीमध्ये देखील सर्व O B C, S C, S T सर्वांना आरक्षण मिळालं पाहिजे, असे अनेक ठराव याच्यामध्ये आहेत. आणि आत्ता सध्या जो महाराष्ट्रामध्ये एक वाद खूप मोठ्या प्रमाणावर आलेला आहे समोर, त्याच्यामध्ये गरीब मराठ्यांना आरक्षण देण्याचा विषय देखील आहे. वंचित बहुजन आघाडीने प्रथमपासून गरीब मराठा ना आरक्षण देण्याच्या भूमिकेला पाठिंबा दिलेला आहे आणि तो देत असताना असं म्हटलेलं आहे की हा जो कोटा आहे हा स्वतंत्र कोटा राहिला पाहिजे, ओबीसींचा कोटा स्वतंत्र राहिला पाहिजे आणि त्यांना ओबीसी कोट्यामधून मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही. ही भूमिका देखील आम्ही ठामपणाने घेतलेली आहे. त्याच्या संदर्भाने देखील दोन महत्त्वाचे ठराव या अकरा ठरावांमध्ये आम्ही मांडलेले आहेत. कारण कुणबीचं सर्टिफिकेट देण्याचा जो विषय आहे गरीब मराठ्यांना, तो कुठेतरी कायद्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न होतो आहे आणि अशी ढवळाढवळ होऊ नये ही भूमिका आम्ही ठरावामध्ये घेतलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.